मानाचं. हा, पडली पडली. आहा, तो पालथ पडायला डमी.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून सकाळी सकाळी स्वागत करते. म्हणजे सकाळी दरवाजा काढल्याबरोबर इतकं सुंदर निसर्गरम्य असं हे दृश्य असतं. आणि जर तुम्ही पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये इथून हे लोकेशन पाहत असाल ना, तर जे निसर्गप्रेमी आहेत ते प्रेमातच पडणार या सगळ्या वातावरणाच्या. इतकं हिरवंगार बहरलेलं असतं. आता जर असं उन्हाळ्याची चाहूल लागली त्यामुळे थोडंसं सुकल्यासारखं ते वाटतंय, तरीसुद्धा डोळ्यांना सुखावून मात्र नक्की जातं.
आसपास भरपूर अशी झाडं असल्यामुळे ना वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात आणि सकाळ माझी नेहमी या पक्ष्यांच्या किलबिलाटासोबत सुरू होते. हे मी प्रचंड मिस करणार आहे तिकडे गेल्यानंतर. आणि यांच्यासाठी ना श्री म्हणजे चारा पाणी ठेवत असतो, तर ते सुद्धा आम्ही मिस. तसं तरी तर खूप वेळ रेंगाळायला छान वाटतं, परंतु आता कामं पण वाट बघतायत, तर routine ला लागायला पाहिजे.
करूच.
रात्रीच मटकी बांधून ठेवली होती आणि छान मोड आले.
तर या इथे दिसत असेल बघा तुम्हाला, तर हे छान असे मोड पण आलेले आहेत आपले. आणि माझा अवतार थोडं इग्नोर करा बरं का, कारण की तयार होणं या गोष्टी हेच झालं नाही, पटकन अगोदर आवरून घ्यावं म्हणलं.
<laughs>
तर असे मोड आले, आता फोडणी टाकते आणि त्याला नाश्त्याला मटकी देते. आम्ही पण तीच घेणार आहोत. त्याशिवाय इथं बटाटे वगैरे उकडून घेतले होते. आता सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी आवरल्यात आणि नंतर राहिलेली कणिक वगैरे मी झाकून ठेवते. आणि तो गेला आणि मग बाळाला थोडंसं घेऊन तिचं सगळं झालं, आमचा नाश्ता झाला की मग बनवते, असं करते आहे ना, म्हणजे सोपं जातं.
हो.
आणि वरण भात तर आता तो खाणारच नाही, त्यामुळे मग आम्ही आमच्या जेवणाच्या वेळी बनवतो आणि तो शाळेतून आल्यास मग तो खातो.
हां. वरण भात. आणि इकडे ही भाजी चालू आहे आणि इकडे हे फ्लावर.
ॲपल, बदाम आणि अंडे.
होय.
आपणच असावं असं का नाही, कुठलंही एखादं फ्रूट खात होतो दररोज आहे ना बा?
कुठलं पण एखादं फळ. हा.
गुड बॉय. आवरून घ्या पटकन आता ना, टाइम झालाय श्रीच्या स्कूल बसला आणखी 10 मिनिट बाकी आहे, तोपर्यंत माझा टिफिन पॅक होतोय, तोपर्यंत त्याचा नाश्ता होतोय.
<laughs> चला लवकर लवकर उरका. हो.
पिल्लू बरं झालं सुदैवाने झोपली आहे म्हणून, नाही तर ना तिला बघत बघत पळायला लागते इकडे इकडे इकडे.
आज झोपली. <laughs> अवघड होतं एकदम. चलो. हे बाई मोठं पिल्लू ही.
हे रात्री भिजत घातलेले शेंगदाणे आणि बदाम आहेत. टिफिनला कोबीची भाजी आणि त्यासोबत सलाडमध्ये तुम्हाला दिसत असेल तर बीट आणि गाजरसुद्धा दिलेलं आहे. दूध तापायला ठेवलं मी इकडे.
त्यानंतर श्री शाळेत गेला आणि मग हे बसले नाश्त्याला. तर यांचा हा नाश्ता आजचा आहे. म्हणजे मग अशी श्रीसाठी मटकी तर बनवली होती, शिवाय परत
हरभऱ्याची उसळ पण बनवली, कारण यांना खूप आवडते म्हणून. आणि परत मग हे आहेत घरी तोपर्यंतच बाळाला पण आंघोळ घालून घेतली. बऱ्याचदा काय होतं की त्यांना एखादं एक्स्ट्रा काम लागलं किंवा जास्त वेळ थांबावं लागलं तिकडेच, तर मग तिची आंघोळ पुढे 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 असं हे होत जाते आणि तिला अजूनही पायावरतीच आंघोळ घालते मी. त्यामुळे मग कुणाची तरी मदत नक्कीच लागते. तर कधी शेजारच्या काकी पण येतात तशीच अडचण आली तर. आणि इकडे बघा बापलेकीचं काय चाललेलं आहे बरं, त्यांचं ते चाललंय तोपर्यंत हे म्हटले की मग मी जेवणच करून जातो म्हणून मग नंतर भाजी बनवायला घेतली मी. श्रीला कोबीची भाजी दिलेली, पण यांना बटाट्याची भाजी हवी होती. सो सकाळीच मी बटाटा वगैरे उकडून घेतलेला होता श्रीच्या टिफिनच्या वेळीस. तर मग इथं लगेचच बटाट्याची भाजी बनवून घेते. आणि इथं ना अजून एक गोष्ट मी मिस करेन, तो म्हणजे ताजा कढीपत्ता. आमच्यासमोर काकींच्या इथे ना ताजा कढीपत्ता असतो आणि इतका भारी आहे ना तो, अगदी गावरान आहे. म्हणजे 4 जरी पानं टाकली ना तरी विचारू नका, इतका सुंदर सुगंध येतो. ह्या अशा छोट्या छोट्या खूप साऱ्या गोष्टी मला इथल्या या घराची आठवण आणून देणार आहेत आणि हा आठवणींचा ठेवा घेऊन मी इथून जाणार आहे. पण इथल्या किचनसोबत, इथल्या प्रत्येक वस्तूसोबत माझी एक वेगळी अटॅचमेंट झालेली आहे खरं सांगायचं तर, कारण की 4.5 वर्षाचा कालावधी काही थोडा नसतो आणि खूप गोष्टी या घराने मला दिलेल्या आहेत. तर आता चपात्या करून घेते, म्हणजे राहिलेली जी कणिक होती ना तर त्याच्या चपात्या आता मी बनवून घेते. आणि मी खरं तर विचार केला होता की श्रीला मी उपीट किंवा शिरा देऊ, पण मग मटकी पण छान मोड आलेले होते. जर नसले आले तर मग मी ते ऑप्शनल म्हणून ठेवलेलं. तसं तर होत नाही शक्यतो, कारण आता गरमीचे दिवस आहेत तर खूप झटपट मोड येतात, पण काही सांगता येत नाही. म्हणजे एक वेळ आपल्याकडे बी प्लॅन रेडी असायला हवा त्या अनुषंगाने. आपण जेव्हा कॉलेजमध्ये असतो ना तर तेव्हा किती बिंदास असतो नाही, परंतु जेव्हा आपण आई होतो त्यावेळी आपल्यावरच्या जबाबदाऱ्या आपोआप वाढत जातात आणि मुलांनी हे नाही खाल्लं तर ते तरी असावं, ते नाही तर ते, असे खूप सारे ऑप्शन आपण म्हणजे गृहीत धरूनच चालत असतो. नेहमी आमचं दूध जरासं उशिरा येतं, परंतु आज सुदैवाने दादांना काही काम होतं त्यामुळे त्यांचा मेसेजही आला होता की आज लवकर दूध येईल म्हणून. तर ते दूध घेऊन आलेले, त्यामुळे मग लगेचच आता दूध पण गरम करून घेते. तुम्हाला माझा किचन कट्टा थोडासा मेसअप दिसत असेल. सकाळी सकाळी आपल्या प्रत्येकीचाच स्वयंपाक झाल्यानंतर हे असंच सगळं म्हणजे पसारा पडलेला असतो, अर्थात साहजिक आहे. परंतु माझ्या किचनवरची जी गॅसची शेगडी आहे ती एकदा ऑब्झर्व करा, किती जास्त कळकट झाली आहे. तर त्याच्या मागचं कारण मला खूप जणी रागवतात की तू इतकं काय सारखं घासत असतेस आणि इतकं काय cleaning करत असतेस. आता तुम्ही स्वतःच बघा, मी कंप्लेंट नाही करत आहे यांची, परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे की मी जेव्हा पण म्हणते ना यांना, मला खूप जणी रागवतात की काय दादा मदत करतात किंवा चहा करू का म्हणतात तर तू नकोच म्हणतेस, किंवा एखादी भाजी बनवायला ते तुला वेळ मिळाल्यास हेल्प करतात तर तू नको नको करतेस. त्याच्या मागचं कारणच हे आहे की मला ते परवडतच नाही. परत मला ते पूर्ण किचन क्लीन करून घ्यावं लागतं, कारण म्हणजे एकदा त्यांनी सपोज चहा ठेवला, ते काय करतात गॅस ऑन केलेला असतो, तो फुल असतो आणि चहा ठेवलेला असतो आणि बऱ्याचदा मोबाईलवरती काहीतरी सर्फिंग चालू असते किंवा मग इकडे तिकडे करणं ह्या गोष्टी सुरूच असतात. आणि तिकडे चहा उतू जातो आणि जेवढ्यांदा चहा केला तेवढ्यांदा तो उतू गेलेलाच आहे, आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे आमचं. आणि त्यामुळे ना मला ते खूप जास्त हे वाटतं. मी सकाळी सकाळी किचन क्लीन करणार होते, पण परत विचार केला की आता स्वयंपाक केलास परत करायचंच आहे, तर आहे त्या ह्याच्यामध्ये आपण करूया, म्हणून मग मी विचार केला राहू देत. आणि नंतर आता सगळा स्वयंपाक वगैरे आटोपला आहे माझा. सो आता किचन काउंटर क्लीन करून घेते. तर दिसत असेल मी दाखवणार आहे आज तुम्हाला आवर्जून की कशा पद्धतीने माझी म्हणजे ते गॅसचं ते उतू गेल्यानंतर आणि त्याच्यावर आपण परत लगेचच स्वयंपाक जर बनवला तर ते एकदम असं फिक्स होऊन जातं. त्यामुळे ते तेव्हाचं तेव्हा क्लीन केलेलं कधी परवडतं. मग परत चिडचिड व्हायला होते. आणि किचन छान क्लीन स्वच्छ असेल तर तिथं स्वयंपाक बनवायला मजा येते. आपल्याला बराच वेळ तिथे स्पेंड करायचा असतो, त्यामुळे मी तरी मग ते घासून घेणंच जास्त पसंत करते. बऱ्याच जणी म्हणतात की पुसून घ्यायचं नुसतं, इतकं काय दररोज दररोज ते क्लीन करायचं. पण बघा मला तरी वैयक्तिक वाटतं की फोडणी दिलेलं वगैरे जे असतं ना तर त्याचं ते सगळे असे शिंतोडे उडालेले असतात आणि आमच्याकडे व्हेंटिलेशन एवढं प्रॉपर होत नाही. तर बाळ मी इथं हॉलमध्ये आणून झोपवले, कारण का वरती ती रडली वगैरे तर माहिती होणार नाही म्हणून. आणि दोन्ही बाजूला दोन असे तक्के लावले जेणेकरून ती खाली पडणारही नाही. इकडची फरशी क्लीन करून घेतलेली होती मी हॉलमधली आणि ती जराशी ओली होती त्यामुळे तिला खाली टाकलं नाही, नाहीतर आता मी शक्यतो तिला खालीच झोपवते भारतीय बैठकीवर वगैरे तो झोपवत नाही, परंतु जर झोपवलं तरी साईडला तुम्ही सांगितल्याप्रमाणे सपोर्ट लावते.
शक्यतो
आता इथं दिसत असेल बघा तुम्हाला, तर मी हे सगळं स्वच्छ घासून पुसून घेणार आहे. आणि तिकडे पण बराच सारा माझा ओला कचरा वगैरे साठला आहे, तर तो पण मला म्हणजे द्यायचा आहे आज, कारण की गाडी येते. तर ओल्या कचऱ्याची वेगळी आणि कोरड्या कचऱ्याचे असे दोन वेगळे वेगळे सेक्शन करते मी, आणि त्यामुळे मग ते सोपं पडतं आपल्याला जे देतो त्यावेळेसही. आणि दोन सेपरेट माझ्याकडे डस्टबिन आहेत, परंतु मी आत्ता डस्टबिनमधले जे काही बॅग होत्या ना तर ते बाहेर काढून ठेवलेले आहेत, कारण आता वेळच झाला आहे तर मला ते द्यायचंच आहे. पूर्वी कसं प्रत्येक काम अगदी आपल्या सोयीनं आरामात वेळ घेऊन करायचे मी, परंतु आत्ता ना एक इतकी स्पीड वाढली आहे ना कामाची, म्हणजे कोणतंही काम असेल तर ते किती पटकन करता येईल हा जास्त प्रयत्न असतो. त्यामुळे कुठे थोडंफार मेसअप वगैरे राहिलं तर प्लीज समजून घ्या, कारण की अर्थात बाळाकडे बघत ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. आणि आता काही जणी असंही म्हणतील बरं का की तू एकटीच करतेस का, आम्ही पण करतो की, तर आपण सगळ्या जणीच ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. फक्त मी माझं routine तुम्हाला दाखवते म्हणून मी करते असं म्हणते, गैरसमज नसावा. कारण की मध्यंतरी काय झालं माहिती का, एक सलग 2 vlog आले ज्याच्यामध्ये मी टिकली लावलेली नव्हती, त्यावरनं खूप मोठं वादंग निर्माण झालं. खरं तर मी त्यासाठी अगदी मनापासून तुमची माफी मागते की मी टिकली का लावली नाही, याच्या मागे काही असं रिझन वगैरे नाही आहे. खरं माझं प्रामाणिक मत सांगते मी. सकाळी उठल्याबरोबर अगोदर घड्याळाकडे आपण सगळ्या जणीच बघतो, कारण की सगळ्यात मोठी प्रायोरिटी आपली मुलं असतात आणि त्यांना टिफिन देणं आणि पटापट सगळी घरातली कामं चटकन आवरून मग बाकी एखादं छोटं बाळ असेल तर त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं. याच्यामध्ये ना म्हणजे ओघाच्या भरात ते राहून गेलेलं. असं आवर्जून मुद्दामून वगैरे काही करण्याचा माझा कधीच मानस नसतो, पण ते होऊन जातं. तर प्लीज तुम्ही समजून घ्या की बाळ छोटं आहे, त्यामुळे मला बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी माझ्या राहून जातात. कधी कधी तर केस विंचरायचे सुद्धा राहतात माझे आणि हे खरंच खूप मोठं सत्य आहे. मी बऱ्याचदा पुढचेच केस विंचरून मागे तसेच गोल करून ठेवलेले असतात आणि नंतर माझ्या लक्षात येतं. पण हां, हे खरं आहे की टिकली लावली पाहिजे आणि मी ती लावेन, त्यात कसल्याही प्रकारची शंका नाही किंवा मी त्याच्या विरोधातही नाही. उलट म्हणजे आंघोळ झाल्याबरोबर सगळं आवरलं की पहिल्यांदा मी टिकली लावतेच. पण पारुशी असेल आणि सकाळी उठल्या उठल्या मी किचनमध्ये आलेली असेल तर अर्थात टिकली पडलेली असते बऱ्याचदा, किंवा आंघोळ करूनसुद्धा बऱ्याचदा टिकली कुणाची पडू शकते आणि आपलं नाही लक्ष गेलं आणि कामाच्या ओघात ते राहिलं तर मला वाटत नाही त्यावर खूप मोठा वाद करण्याची काही गरज असावी. कारण कमेंट बॉक्समध्ये पाहिलं मी अक्षरशः म्हणजे वादविवाद स्पर्धा झाल्यासारखं ते चालू होतं. सो मी पुन्हा एकदा माफी मागते आणि यानंतर मी काळजी घेईन. पण जर माझ्याकडनं विसरलं तर प्लीज समजून घ्या, कारण आपण एकमेकीला समजूनच पुढे जाऊ शकतो.
मला तर दाखवू का?
हो.
दाखवू?
दाखव. पालथ पडायली का?
बघा की त्या का
सकाळी पडली मी पालत.
होय.
आता
होय बघू.
आता बघ कसं पडती, आता बघ की.
ओके. हा.
तिकडून होसरी तो पलीकडून.
ए वागू.
सोन्या सोनी इकडे बघ, राधा गवळण.
तर काय म्हणाली मामी बघ तिला.
बघ आहा हलवायलाच रे श्री मोबाईल तुले.
तिकडे दिसते.
बघायला गे नाही ग माय.
श्री भैया आता क्लिअर दिसायली, हसते अजून डॉल सारखं का नाही?
आता ग बाई.
तो हात काढला, हात काढला बघ,
हा?
हात काढला. आता हात निघत नव्हता.
होय.
तो का, तो का
हा.
दिसते का?
काय लागेल ती का नाही?
आता सरकत आहे लगेच.
तो का आपल्या आपण आज 4 ते 5 वेळा पडली, हातच निघत नव्हता. बघा दुपारी निघाला, थकलं की खाली मान टाकते.
मा वापस मामी आता बघ वापस कसं पडती पालत बस रे आता बघ,
पडाय
थांब, तू काहीच कर
आता बघ कसं पडती.
कंदली गाडी का नाही? गाडी कंदली.
असेल की मान.
मानाच. हा पडली पडली. आहा तो पालथ पडायला ढमी.
राहिली.
मान उचलायली.
लांब दे.
जरा शिक.
तो काय म्हणाली बघ. आता इकडच सर कशाला.
ए राधू, काय करती ग तू?
पालथ पडायले सरक. टक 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 पडली पडली.
प्रयत्न करते आणि एक हात आहे का अडकत आहे, पण पुन्हा हळूहळू हळू काढते.
आता या पहिला दिवस आहे, असं करील. उद्या
कालपासून, काल रात्रीपासून कराल ती, पण आज हात पण निघायलाय तो.
खाली बघायला हुशारी.
हातच निघालाय, हात हात अडकून बसलाय.
खाली बघायले.
नाही सारखं ते कसं ते स्माईल देऊन असं.
ठोक आता ठोक.
बघू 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 बघू. आधर धर, आधर धर.
थांब श्री, थांब.
धर अशी.
तू डायवर्ट कर नको श्री तिला.
हा.
ते तिकडे जायचं वाढदिवस.
इकडे
हाय देते.
दे ना मला लवकर लगेच.
कोण म्हणाले?
पप्पा म्हणाले जावा.
कुणाचा बर्थडे आहे?
माऊलीचा.
माऊलीचा.
होय.
ये. ये.
घ्यायच नाही म्हणा मोबाईल मधून दाजू.
आगाव बोले.
कसं येऊ?
आगाव बोले.
कसं येऊ?
ए आगाव.
करतंय ग बाळा.
चेहरा.
आजी मामी दोघी दोघी बघायलात बघा पिलूला रे बाबा.
होय, चेहरा दिसेना झालाय.
आ आम्हाला घ्यायला मामडे.
यायला तयार आहोत मामाच्या आणि आजोबाच्या मनावर.
होय, आजोबा आणि मामा आता काय सांगा काय ते.
हो का? हे कप आहे त्यांनी पोहे खायच्या प्लेट आहे त्या.
तर अशा पद्धतीने आजचा vlog तुम्हाला कसा वाटला सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.